मंडळी, AC news मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. खरं तर मंडळी, आपण आज आंधळगाव या भागामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी जनतेचं म्हणणं काय आहे, जनतेचा पाठिंबा नक्की कोणाला आहे, कोणता उमेदवाराला ही जनता निवडून देणार आहे, या सविस्तर विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. मी सध्या आंधळगाव या ठिकाणी आहे आणि माझ्यासोबत आंधळगावातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत. एकंदरीत त्यांचं म्हणणं काय येतंय, या भागाचा विकास झालेला आहे का आणि तो कोणी केलाय आणि कशा पद्धतीने केलेला आहे आणि यांची अपेक्षा काय आहे, या सविस्तर विषयावरती आज आपण बातचीत करणार आहोत. काका नमस्कार.
बोला ना, याला बोला.
नाव तर सांगता का नका तुमचं?
शिंदे आहेत.
कुठले शिंदे?
पांडुरंग शिंदे.
बर, काय चाललंय काय?
काय नाही, व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे का?
हो.
राजकारण काय म्हणतंय?
राजकारण काय, त्यांच्या मागच आहेत, कोण आपल्याला घेऊन जायचं.
जे उभारलं तुझ्या भागात आहे.
जाय.
कोण उभारले?
ते मला माहित नाही.
काम माहित नाही बरं.
अजून काय त्यांचा प्रचारच चालू नाही.
कुठला पक्ष आहे?
हा?
पक्षाला पाठिंबा कोणाला काय?
वंचित आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. उमेदवार कोण आहे माहित नाही का?
नाही.
वंचितचा कोण का असं त्याला काय?
हा.
होय. कसं काय?
हा?
कसं काय?
कस काय म्हणजे आता बघायचं काय आपलं चांगलं करते ती काय नाही.
वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कोण का असं त्याला?
द्यायचं मत.
नमस्ते, काय चाललंय? बरं आहे का? बर, काय एकंदरीत आंधळगावामध्ये आलोय आम्ही. जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत. काय वातावरण काय आहे?
वातावरण काय आपल्याला तर काय तसं काय अंदाज नाही.
बर.
आपण काही जास्त देत नाही.
नाही, वातावरण जे काय आहे ते तुम्हाला मतदान कोणाला करायचं की काय काय ठरवलंय?
बरोबर.
बर, वंचित बहुजन आघाडी. कोण आहे उमेदवार?
दोन्ही सर.
आणि जिल्हा परिषदचे?
ते कोण आहे त्यांना? शिवशरण.
बर, त्यामुळं वंचितलाच पाठिंबा आहे.
हा.
का बरं वंचितच का?
आतापर्यंत सगळ्याला मतदान केलेलं नाही. आतापर्यंत सगळ्याला केलेलं आहे. आमचं काय कुठं काय कल्याण झालेलंच नाही. त्यामुळं आम्ही असं बी नसं मत गेलं, जाऊ दे वापट गेलं तर वंचित द्यायचं.
वंचितलाच मत द्यायचं.
काय कोणी उमेदवार असू द्या, मी उमेदवार बाळासाहेब आंबेडकर.
वंचित. आंबेडकर, आंबेडकर साहेबांना.
हा.